बालमित्रांनो, आज आपल्याला छान गमतीदार खेळ खेळायचा आहे. आपण या खेळाला नाव देऊ प्राण्यांच्या चाली. काय नाव देऊ? प्राणी कसे चालतात, कसे आवाज काढतात हे आपण या खेळातून पाहणार आहोत. पहा, आपल्या खेळाचं नाव प्राण्यांच्या चाली आहे हे आपण नाव दिलंय. यामधून आपलं खेळणं पण होणार आहे आणि आपल्याला प्राण्यांची चाल सुद्धा माहीत होणार आहे, कशी चालतात ते. खेळायचा खेळ, प्राण्यांचं नाव ऐकलं की प्राण्यांची तशी कृती करायची, तसं चालायचं. करायची सुरुवात. ससा, कुत्रा, मांजर, हत्ती, अस्वल, खेकडा. खेकड्याच्या पायाचा एवढा आवाज येत नाही, फक्त खेकडा हळूहळू चालतो. बेडूक. स्वरा, बेडकाची चाल व्यवस्थित कर. मगर. छान. पहा, म्हणजे तुम्ही सगळ्यांच्या चाली व्यवस्थित केल्यात, म्हणजे तुम्ही हे सगळे प्राणी पाहिलेत. काही प्राणी प्रत्यक्ष पाहिलेत, काही प्राणी तुम्ही टीव्ही मध्ये पाहिले असतील, मोबाईलमध्ये पाहिले असतील, बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला त्यामुळे त्या प्राण्यांची चाल सुद्धा माहीत आहे आणि तुम्हाला काही प्राण्यांचे आवाज सुद्धा छान काढता आले. सगळ्यांनी खूप छान खेळ खेळलात, त्याबद्दल स्वतःला छान शाबासकी घ्यायच्या अगोदर आणि नंतर फक्त तीन आनंदीदायी टाळ्या वाजवायच्या.